नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जळगाव सहाशे ते अकराशे सत्याहत्तर सरासरी नऊशे ऐंशी रुपये. कोल्हापूर अकराशे ते दोन हजार सरासरी चौदाशे रुपये. मुंबई नऊशे ते चौदाशे सरासरी अकराशे पन्नास रुपये. नागपूर पंधराशे वीस ते दोन हजार वीस सरासरी सतराशे सत्तर रुपये. नाशिक तीनशे अठ्ठेचाळीस ते चौदाशे पंधरा सरासरी एक हजार अठ्ठेचाळीस रुपये. पुणे साडेनऊशे ते पंधराशे पन्नास सरासरी तेराशे रुपये. सांगली पाचशे ते सतराशे सरासरी अकराशे रुपये. सातारा एक हजार ते अठराशे सरासरी पंधराशे रुपये. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. सोलापूर शंभर ते तेवीसशे सरासरी बाराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.